सालाबादप्रमाणे यावर्षीही साई किरण स्टील सेंटर, लहवित रोड, भगूर येथे संचालक व कारागीर कामगार बांधव यांच्या वतीने ध्वजारोहण सामाजिक उपक्रम राबवत भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सौ काजल अशोक पंजाबी उपस्थित होते. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमात द्यावान बाबा अशोक हुकुमचंद्र पंजाबी, आशिफ शेख, कैलास पाटील, रामा जगन्नाथ पाटील, मधुकर जावळे, राजू डोंगरे, शरद वाघ, नितीन तुकाराम खंदारे, अंकुश कुंभारगावे बहादूर आदी मान्यवर उपस्थित होते. स्वातंत्र्य दिन विशेष उपक्रम म्हणून रक्तदान शिबिर आयोजित करत मोठ्या प्रमाणात रक्तसंकलन करण्यात आले. आपलं गाव, शहर, नदी स्वच्छ ठेवा असा संदेश देत रस्त्यावर थुंकणार नाही, ध्वनी वायू प्रदूषण करणार नाही, कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांना हातभार लावत आपणही शहरासाठी योगदान देऊ असा निर्धार सौ काजल अशोक पंजाबी यांनी केला. पाणी, वीज वाया जाऊ देणार नाही, आपला परिसर स्वच्छ ठेवणार अशी सामुदायिक शपथ घेण्यात आली. गोसेवक वृक्षमित्र अशोक पंजाबी उर्फ द्यावान बाबा गत 40 वर्षांपासून पंजाबी परिवाराच्या वतीने कामगार उपस्थित स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. स्वातंत्र्य दिन पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात आले. सोमवारी शिवभक्तांसाठी 1000 भाविकांसाठी महाभंडारा प्रसाद आयोजित करण्यात आला असून गोमाता सेवा करण्याचा निर्धार करत गोशाळेतील 10 गायी दत्तक घेतल्या जातील. 15 ऑगस्टचे औचित्य साधून पुणे महामार्गावर नासर्डी फूड ब्लाइंड विद्यार्थी वसतिगृहात आठवड्यातून दोनदा भोजन देण्याचा उपक्रम शुभारंभ करण्यात आला.